पुर्णा शहरात अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे शहराध्यक्ष, वाईस ऑफ मीडियाचे पुर्णा तालुका उपाध्यक्ष, दैनिक गावकरी वृत्तपत्राचे तालुका प्रतिनिधी सय्यद सलीम सुहागनकर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी अनेकांनी वाढदिवसाच्या त्यांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी पत्रकार जगदीश जोगदंड सर, कैलास बलखंडे, नागेश नागठाणे, सुशील गायकवाड, आनंद धोने, जाकीर पठाण, अनिल अहिरे आदींची उपस्थिती होती.
सलीम सय्यद हे आमचे मित्र आहेत आणि अ, त्यांच्या वडिलापासून त्यांच्या वडिलांनी अ, अनेक वर्षे अ, दैनिकाच्या एजन्स्या वगैरे घेऊन चालवलेल्या होतात आणि त्यांच्याकडून सलीम भैया यांना एक अ, मार्गदर्शन भेटलेले, पत्रकारितेमध्ये बातम्या कशा लिहायच्या, अ, कसा शोध घ्यायचा बातम्याचा, तर त्यांच्या वडिलाकडून त्यांना प्रेरणा मिळालेली आणि त्यांच्या वडिलाच्या शिकवणीनुसार ते पत्रकारितेमध्ये आज अ, चांगल्या पद्धतीने एक उत्कृष्टरित्या बातम्याचा शोध असेल किंवा आणि आणि अ, सगळं जे काही सर्व जे ब- ब- सर्व धर्मसमभाव आपण जे म्हणतो, सगळ्यासोबत चांगलं राहून, सगळ्याशी मिळून मिसळून राहून आणि शांत संयमी स्वभावानं बातम्याचं वगैरे चांगलं काम करतात, सगळ्याशी कुणाशी असं भेदभाव न करता किंवा अ, चांगल्या पद्धतीनं पत्रकारिता करतात आणि त्यांना आज अ, वाढदिवसाच्या शुभेच्छा.
ते सय्यद सलीमभाई सुहागन गाव या नावानं मशहूर झालेले आहेत आमचे पत्रकार. यांचा आज वाढदिवस होता. आम्ही समजे पत्रकारांना त्यांचा वाढदिवस साजरा पद्धतीनं चांगला वाढदिवस साजरा केलेला आहे. पुन्हा त्यांना एक वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
हा सय्यद परिवार म्हणजे एक आगळं वेगळं रसायन आहे. भारतीय संस्कृतीचं उत्तम दर्शन या परिवाराकडे पाहिल्यानंतर होतं. पंढरपूरच्या विठुरायाचे वारकरी आहेत आणि धर्माने मुस्लिम असल्यामुळे मुस्लिम रीतिरिवाजाप्रमाणे सर्व काही नमाज असेल किंवा रोजे असतील तेही करतात आणि एकादशीही करतात. एक आदर्श की परमेश्वर हा एक आहे, सबका मालिक एक आहे. रूप वेगळे असतील परंतु माणूस आणि माणसाचे श्रद्धास्थानं याच्यामध्ये भेदभाव करू नये, हा एक आदर्श मुन्सफ गुरुजींनी पूर्ण जिल्ह्यासमोर ठेवलेला आहे. आजही खेड्यापाड्यामध्ये जे भागवत सप्ते होतात त्या ठिकाणी मुन्सफ गुरुजीचं प्रवचन ज्ञानेश्वरीवरती असतं. कट्टर इस्लामचे पाईकही आहेत, पाच वेळेस नमाजही पाडतात, रोजाही धरतात. असा हा परिवार आहे. अच्युत महाराज दस्तापूरकर, हरिभक्तपरायण अच्युत महाराज दस्तापूरकर यांची विशेष माया आणि प्रेम या कुटुंबावरती आहे. असं एक सुसंस्कारी आणि कुठलाही भेदभाव न करणारं, माणसामध्ये माणूस शोधणारा हे कुटुंब आहे आणि या कुटुंबातला हा सलीम आमचा मित्र, त्याचा आज वाढदिवस. त्याच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी पांडुरंगाकडे विनंती करेल की त्याला उत्तम आरोग्य लाभो आणि एक आदर्श त्यांच्या परिवारानं जो जगासमोर ठेवलेला आहे की श्रद्धास्थानामध्ये भेदभाव करू नका. अल्लाही तोच आहे, रामही तोच आहे, पांडुरंगही तोच आहे, भगवान बुद्धही तोच आहे, येशू ख्रिस्तही तेच आहे, सबका मालिक एक आहे, असा संदेश आणि एक आचरणातून लोकांसमोर आपलं स्वतःचं उदाहरण ठेवणारा हा परिवार, त्यांना उत्तम आरोग्य लाभो हीच सद्भावना.
काहीच नाही, सर्व सर्व पत्रकार बांधवांचा मी सदैव आभारी आणि ऋणी राहील. त्यांनी माझा एवढा हर्ष उल्हासामध्ये माझा वाढदिवस साजरा केला.